झाली हा, माऊनी मस्त फुल लावलं हो, एक नंबर. आणि हा आहे आपला वटवृक्ष. लाऊडस्पीकरची योजना आहे इकडे. असा चिरचिर भांडत राहते.
थांबा.
हे बघा, पूनम आणि आपले आत्या आहे ना, हे सर्व घेऊन आले पूजेसाठी. आज Vatpornima आहे, त्याच्यासाठी बघा एवढं सर्व सामान त्या खालून घेऊन आल्यात घरून. अरे वा, एका माऊ तयार झाली हा, माऊनी मस्त फुल लावलं हो, एक नंबर. हे बघा, काकी परड्या घेऊन चालल्यात. आणि हा आहे आपला वटवृक्ष, आपला रखवाली केवढा मोठा आहे बघा, अगदी पारंब्या सगळीकडे पसरलेल्या आहे. बघू अशीच थांबा, एक फोटो काढतो मी तुझा. हे बघा, ही आपली लाऊडस्पीकरची योजना आहे इकडे.
असुनी का सत्यवान निवडला.
आणि आता सर्वजणी तयार होऊन चालले आहेत आपल्या वटपौर्णिमेसाठी. आणि आज आमच्या पूनमची पहिली Vatpornima आहे.
घरात पण आहे पण कुठे?
तनुच का केशवाय नमः, नारायणाय नमः. मला पण तू पण हा नवरा सात जण भेटू दे आणि असा चिरचिर भांडत राहू दे.
थांबा, असं
अरे असं काय करताय?
काय जाताय?
बघ काय बाय कसं एवढं पाहिजे.
थांबा आधी, थांबा.
हा काढा.
नमस्कार मित्रांनो, तर कसा वाटला तुम्हाला हा आपला वटपौर्णिमेचा व्लॉग? व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. तर लवकरच असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.